Hello guys, Sumit Raghavan live from Aurangabad, Sant Eknath Natyagruha, Natyamandir का रंगमंदिर. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की मुंबईचे थिएटर्स गचाळ आहेत, पण वेल मुंबईच्या थिएटर्सना तोड द्यायला औरंगाबादचं हे नाट्यमंदिर पुरेसं आहे. हे I guess शिवसेनेचं आहे, इन the sense, हो ना, महानगरपालिका कॉर्पोरेशनचं आहे. तर तुम्हाला जरा दर्शन घडवतो. आमच्या नाटकाचा प्रयोग आहे आता एक तासाभरात. हां, कुठून सुरू करूया बरं? बरं, एकच मिनिट. हां, ओके, इकडनं मी आतमध्ये आलेलो आहोत. या सीट्स आहेत. त्याच्यानंतर इकडे हे म्युझिकचं पिट आहे. ॲक्च्युली पिटच आहे हे. त्यातली अवस्था तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, इकडे आम्ही आता परफॉर्म करणार आहोत. हे बघा, आमचे कलाकार मेकअप रूममध्ये जायला तयार नाही आहेत. Swanandi, your life.
It's impossible to go in there. आणि म्हणजे राईट फ्रॉम मेकअप रूम्स.
नाही, आपण दाखवूया ना आता सगळ्यांना दाखवूया आपण.
हा, आपण दाखवतोय.
हे स्टेज आहे. स्टेजची अवस्था जर तुम्हाला दाखवायची झाली तर हे बघा इकडे, हे बघा, हे आहे स्टेज इकडचं.
इकडे इकडे.
I hope पालिकेचे कर्मचारी हे सगळं बघत असावेत, which I doubt.
आणि इथे खूप काहीतरी मुंग्या वगैरे, खूप किडे आहेत, लाल मुंग्या वगैरे.
हां, इथे बघा, इथे इथे मुंग्या दिसतात तुम्हाला. येस, अजून काय दाखवू तुम्हाला? या तुम्हाला आता
Makeup room.
will show you the makeup room. काय काय दाखवा.
काय इकडे? अरे बापरे, हे जरा दिसणार, जरा पडदा बाजूला करा.
अरे वा वा.
हां, हे बघा, हे बघा,
आणि हे
हे बघा, अवस्था बघा. वा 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 वा. ए
खुर्च्या पण,
हो, खुर्च्याही तुटलेल्या आहेत. ठीक आहे,
आणि खुर्च्यांचे सगळे स्पंज निघून त्याच्यामध्ये भोकं पडलेली आहेत.
हे बघा,
हे बघा.
आहे ना झकास.
आणि इथे आपण तयार व्हायचं की जिथे आपण तयार होऊन स्टेजवर जायचं.
हो, आणि ही आमच्या महिलांची मेकअप रूम आहे. बस, that is the end of the makeup room.
आणि
म्हणजे मेकअप रूम लहान आहे, त्याच्याबद्दल प्रॉब्लेम नाही आहे, पण
आणि हे इथे हे ॲब्सोल्युटली
काय इकडे, वा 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 वा, शिवसेना जिंदाबाद.
टॉयलेट बद्दल काही बोलूच शकत नाही.
या या, तुम्हाला जरा हे बघा, इकडे सगळं थुंकून ठेवलेलं आहे. आमच्या बायका या टॉयलेटमध्ये, I mean, अरे बापरे वास.
वास विंडोतनं जाऊ शकत नाही, पण इथून
त्याच्यानंतर ही होती महिलांची मेकअप रूम आणि ही आहे आमची मेकअप रूम. हे बघा, इथे आता आम्ही बसून मेकअप करणार आहोत. वाह, क्या बात है, क्या बात है. ही आज आमचे एक कलावंत बिचारे इकडे या घाणीत उभे राहून दात घासतायत.
धाडसी कलावंत.
धाडसी धाडसी नाही ना, अशा थिएटर्समध्ये काम करायला धाडसच लागतं.
आणि 12-12 तास प्रवास करून आपण इथे येतो मुंबईहून.
येस, कलावंत 12-12 तास प्रवास करून आलेले आहेत मुंबईहून आणि अशा ठिकाणी आम्हाला येऊन परफॉर्म करायचं. So well, this is the state of affairs. आणि आम्ही काम कसं उत्तमच करणं अपेक्षित आहे, नाही का? I hope पालिकेचे अधिकारी हे बघतील आणि I don't think याच्याबद्दल काही होऊ शकतं. हे एक दुर्लक्षित थिएटर आहे. इकडे आता जेव्हा सांगितलं रे इकडे कचरा पडला आहे, तो साफ कोण करणार, तर काय सांगितलं,
नाही, ते म्हणाले की ह्या वेळेला माणसं मिळत नाहीत काम करायला, त्यामुळे ते स्वच्छ होऊ शकत नाही.
स्वच्छ होऊ शकत नाही. All right, so this is it. Anyway, मेकअप करतो आणि प्रयोगाला उभा राहतो. शिवसेना जिंदाबाद.